नमस्कार भावांनो, बघा आता तुम्हाला सांगणार आहो की बघा खूपसे लोक असे कोंबड्या बसवतात, बरोबर प्रॉपर तरीकेने ब बसवतात, पण त्याच्यानंतर पण त्याचे पिल्ले पूर्ण निघत नाही. तर कशा कारणं आहे त्याच्यात मी कमसे कम तुम्हाला चार ते पॉईंट मुद्द्यामध्ये सांगणार आहोत. तो मित्रांनो नोट डाऊन करून ठेवा. तुमचे पण जसं आता माझ्या पंधरा अंड्यावर कोंबड्या बसवल्या तर माझ्या त्याच्यातून पंधरातून चौदा तरी पिल्ले निघतील निघते मित्रांनो. हे माझं नियोजनच आहे, पूर्ण प्रॉपर नियोजन झालेलं आहे माझंवालं सर्व. तर त्याच्यामुळे मित्रांनो त्याच्यातून आपले तेवढ्या तेवढ्या तर पिल्ले निघतेच आपले कंटिन्युअसली. बघा जसं दिसत असेल तुम्हाला ही कोंबडी बघा, आता ही एकटी कोंबडी तर वीस वीस पिल्ल्याखाली बसवलेली होती मी. हे बघा बघा बघू शकता. तर आता हिनं वीस पिल्ले पण काढलेले आहे. तर आता तुम्हाला सांगू का मित्रांनो हे नियोजन कसं केलं आहे. तर पहिली मेन महत्त्वाची गोष्ट अशी राहते मित्रांनो, नोट डाऊन करा, नोट डाऊन करा, आपल्या कसे लक्षात ठेवा. नाही तर पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो फर्टिलाइज अंडे बसवताना मित्रांनो प्रॉपर अंडेवर बसवा. आणि <clears throat> पहिली गोष्ट म्हणजे फर्टिलाइज अंडे असलं पाहिजे. आता फर्टिलाइज अंडे तुम्हाला असं ओळखायची कोणतीच काही पद्धत आहे नाही. तर फर्टिलाइज अंडं तुम्ही एकच काम करू शकता, आपल्या ह्याच्यात जेवढे जास्त कोंबडे ठेवा तेवढे मित्रांनो आपल्यामध्ये सर्व जर कोंबडे जास्त राहिले तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त फर्टिलाइज अंडे राहीनच राहील. फर्टिलाइज अंडे राहिले तर काही तेवढं टेन्शनचा विषय राहत नाही. तर मित्रांनो आपल्या फार्ममध्ये पहिले तर फर्टिलाइज अंडे ठेवा. त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे, हे यार ह्या रूममध्येच कोंबड्या आहेत. हां, दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे का मित्रांनो ह्या कोंबड्याच्या अंड्याचा साईज, हा पण साईज खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी सध्या. बघू शकता तुम्ही हा वाला अंड्यावरचा साईज मित्रांनो, जेवढ्या जास्त मोठ्या कोंबडीवर अंडे बसवायचा प्रयत्न कराल तेवढं आणखीन चांगलं आहे. जेणेकरून काय होते, जेवढ्या मोठ्या साईजच्या अंड्यावर कोंबड्या बसवाल तर मित्रांनो लवकर चांगले पिल्ले निघतात. आता तुम्हाला एक कोंबडी दाखवेल माझ्या फार्ममधली, ते मित्रांनो सोळा अंड सोळा अंड्यावर सोळा पिल्ले काढते. तर मित्रांनो तिचे कसं आहे, तुम्ही कोंबडीवर बसवताना पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा का ते कोंबडी पूर्ण म्हणजे नेहमी अनुभव घेऊन घ्या की ह्या ह्या कोंबड्या ज्या आहे ह्या पूर्ण पिल्ले काढतात. अशा करून मित्रांनो त्याच्यावर बसवाना तर मित्रांनो आणखीन तुम्हाला त्याच्यातच जास्त फायदा होईल माझा ऐकांत. तर हे गोष्ट पण एक नोट डाऊन करून ठेवा की आपल्याकडे पहिली गोष्ट म्हणजे थोडंसं प्रॉपर बसवायचे, जेणेकरून तिथे दुसरी कोणती कोंबडी बसली नाही पाहिजे. सेकंड म्हणजे मित्रांनो त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी मित्रांनो कंटिन्युअसली ते बसून राहिले पाहिजे, जेणेकरून थोडीशी उथर ते चारा खायला ते चारा खाऊ द्यायचा, त्याच्यानंतर ते कंटिन्युअसली आपल्या फार्ममध्ये बसून राहिले पाहिजे. त्यानंतर थर्ड विषय म्हणजे मित्रांनो अंड्याचा साईज, अंड्याचा साईज खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर आणखीन एक विषय असा आहे की अंड हे एका दिवसात पाच दिवसाच्या अंदरचं अंड पाहिजे, जेणेकरून फर्टिलायझर आणखीन चांगलं होईल. हे नोट डाऊन करून घ्या, हे पण मुद्दा खूप महत्त्वाचा आहे का अंड जर पाहिजे असाल तर चांगलं फर्टिलाइज अंड राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे भावांनो फर्टिलाइज अंड ठेवण्यासाठी हां फर्टिलाइज अंडर आलं तर मित्रांनो चांगले पिल्ले निघते त्याच्यामध्ये आणखी. तर <clears throat> आता ह्या दोन चार गोष्टी ज्या आहेत त्याच्यातून मी तुम्हाला याची गॅरंटी देतो का आपल्या पंधरा वीस तर कोंडे आरामात निघेल निघेल आपल्या फार्ममध्ये, जेणेकरून त्याच्याने काय होणार आहे आपल्या फार्ममध्ये पिल्ले पण चांगले राहील. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आता मी पूर्ण ह्या पिल्ले आता माझ्या फार्ममध्ये काही पिल्ले निघालेले आहे त्यांच्या नियोजनाचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. हे बघा, हे असं दुसऱ्या कोंबडीचे पिल्ले त्या रूममध्ये आलेले नाही पाहिजे. काही गोष्टी तुम्ही स्वतःच काळजी करा त्याची. हे बघा, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे भावांनो, हे गोष्ट तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आणि हे फर्टिलाइज फर्टिलाइज अंड खूप महत्त्वाचे आहे. चला.